नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या ऐंशी टक्क्याच्या वरती द्राक्षाचा काढणीचा हंगाम हा आटोपला आहे. फक्त वीस टक्के बागा शिल्लक आहेत आणि एका बाजूला मात्र एप्रिल छाटणी किंवा खरड छाटणीची जय्यत तयारी सगळीकडे सुरू आहे. बऱ्यापैकी वीस पंचवीस टक्के छाटण्या देखील झालेल्या असतील, परंतु एक एप्रिलपासून मात्र जोमात एक ते पंधरा एप्रिलपर्यंत पन्नास टक्केच्या वरती छाटण्या होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, एप्रिल छाटणी किंवा खरड छाटणीनंतर आपली बाग एकसारखी फुटणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण एकसारखी बाग फुटली तर वेळेमध्ये एकसारखी काडी विरळणी किंवा सबकेन किंवा आपण सूक्ष्म घटनिर्मितीसाठी लागणारे पी जी आरचे डोसेस किंवा स्प्रे हे चांगल्या प्रकारे देऊ शकतो आणि आपल्या काडीमध्ये युनिफॉर्म एकसारखी आणि स्ट्रॉंग घड निर्मितीसाठी ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. त्यासाठी बाग एकसारखी फुटणं अतिशय महत्त्वाचे. कुठेतरी चार काड्या फुटल्या, काही ओलांडे मुके किंवा शेंड्याकडच्या काड्या अपायकल डॉमिनन्समुळे पुढे फुटू फुटू राहिल्या, मागचा अजून फुटलेलाच नाही आहे, अशी जी काही कंडिशन जर आपल्या बागेत होत असेल तर त्याच्यामुळे त्याचा विपरीत परिणाम आपल्याला पुढच्या मॅनेजमेंटच्या दृष्टीने होणार आहे. आता आपण बघूया की आपली बाग एकसारखी का फुटत नाही. एकसारखी बाग का फुटत नाही याची जर कारणं बघितले तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या वर्षाची किंवा सेकंड वर्षाची बाग असेल तिथे ओलांडा जाड असतो, काडी जाड असते आणि त्या ठिकाणी बागा लवकर फुटण्यास त्रास देतात. मग दुसरा मुद्दा म्हणजे वाढलेलं तापमान. आता जर पस्तीस, अडतीस, चाळीस, एक्केचाळीस जर तापमान असेल तर त्या ठिकाणी चाळीसच्या पुढे तापमान गेल्यानंतर झाड डॉर्मन्सीमध्ये जातं. ज्या पद्धतीनं झाड दहा डिग्रीच्या आत तापमान गे आल्यानंतर देखील डॉर्मन्सीमध्ये जातं, चाळीसच्या वरती सुद्धा ते स्तब्ध होतं, त्याच्या चयापचय ॲक्टिव्हिटी बंद होतात. त्यामुळे तापमान, वाढलेलं तापमान हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ऑक्टोबर छाटणीनंतर आपण पेस्ट करतो आणि बाग आपली दहा पंधरा दिवसात चांगल्या प्रकारे फुटून निघते. परंतु खरड छाटणीमध्ये एप्रिलमध्ये मात्र आपल्याला पंधरा, वीस, पंचवीस दिवसापर्यंत देखील बाग स्प्राउटिंग झालेली काही काही केसमध्ये दिसत नाही. तर वाढलेलं तापमान हा सुद्धा मोठा त्याचा रोल आहे. त्याच्यानंतर आर्द्रता. एका बाजूला ह्याच काळात जर तुम्ही कोरडं हवामान होतं, जमीन भेगाडलेली असते, पुरेसं पाणी नसतं, फक्त ड्रिपचं पाणी देत असतो, आजूबाजूला सगळं उजाड माळरान असतं, आजूबाजूची पिकं काढणीच आलेली असतात, कुठेही हिरवे हिरवेपणा नसतो निसर्गामध्ये आणि त्यामुळे एक प्रकारचं ड्रायनेस किंवा आर्द्रता कमी असेल तर त्या ठिकाणी सुद्धा बाग एकसारखी फुटण्यास अडचणी येत असते. त्याचबरोबर छाटणीच्या अगोदर बाग खाली झालेल्या आपला भरपूर फ्लड पाणी द्या, ड्रिपनं भरपूर पाणी द्या, युरिया खतं द्या, परंतु छाटणीच्या अगोदर आठ दहा दिवसाचा पाण्याचा ताण असणं, पानं थोडेसे डल होणं, पाण्याच्या स्ट्रेसमुळे पानगळ व्हायला सुरुवात होणं, अशा प्रकारची वातावरण निर्मिती आपल्याला छाटणीच्या आधी बागेमध्ये तयार करावा लागणार आहे. परंतु कायम तुम्ही फ्लड देत असाल, कायम तुम्ही पाणी देत असाल, बागेला अजिबात स्ट्रेस नसेल, पाण्याचा ताण नसेल तरी देखील तुमची बाग एकसारखी फुटणार नाही. बऱ्याच वेळेस आपण जास्त दिवस विश्रांती देतो आणि बाग विश्रांती काळामध्ये नेहमी पाणी पाणी देऊन देऊन त्या ठिकाणी ताण पडत नाही किंवा विश्रांतीच्या काळामध्ये जास्त दिवस विश्रांती राहिली, पंधरा दिवस, वीस दिवस, महिनाभर, तर त्या ठिकाणी सुद्धा बाग एकसारखी फुटण्याचं मनावर घेत नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर नायट्रोजनचे डोसेस, मग तुम्ही नत्राची कमतरता असेल, रूट झोन चांगला नसेल, हेही कारण आहे, किंवा मुळ पांढऱ्या मुळांची संख्या नसेल, अपटेक चांगला होत नसेल, मुळांची संख्या प्रॉपर नसेल किंवा मूळ रूट झोन ॲक्टिव्ह झालेला नसेल तर त्या ठिकाणी देखील तुमच्याकडे एकसारखी स्प्राउटिंग व्हायला अडचण येणार आहे. तर मित्रांनो, हे सगळे कारण बघितले. आता ह्या कारणांवरती आपल्याला उपाययोजना करायच्या असतील, एकसारखी बाग फुटण्यासाठी काय काय उपाययोजना करायच्या ते आपण बघूया. मित्रांनो, बाग छाटणी केल्यानंतर एक भरपूर असं फ्लड इरिगेशन किंवा ड्रीपद्वारे भोत फुटेपर्यंत आठ दहा तासाचं इरिगेशन, एक इरिगेशन छाटणी झाल्या झाल्या किंवा छाटणीच्या आधी देणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर शक्य असेल त्या ठिकाणी छाटणी केल्यानंतर एक फ्लड देणं, पाणी तुमच्याकडे असेल तर एक फ्लड देणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये आर्द्रता, मायक्रो क्लायमेट तयार होईल. आर्द्रता असेल तर खाली फ्लड इरिगेशन केलं तर गल्लीच्या मधोमधली मुळी देखील ॲक्टिव्ह होईल, एक आर्द्रता तयार होईल, एक सूक्ष्म मायक्रो क्लायमेट आपण त्याला म्हणतो ते तयार होईल आणि बाग फुटण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर पहिले एक दोन वर्षाची बाग असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पेस्ट नक्की करून घ्या. सरसकट प्रत्येक प्लॉटला पेस्ट करण्याची अजिबात गरज नाहीये. त्याचबरोबर काही ठिकाणी आपण पहिले एक दोन दुसऱ्या वर्षाची बाग असतात, काही ठिकाणी आपण ओलांडे रिन्यू करत असतो आणि आपण ओलांडे जास्त प्रमाणात मोठा लांब ओलांडा केला तर त्या ठिकाणी अपायकल डॉमिनन्समुळं शेंड्याकडच्या काड्या, शेंड्याकडचे डोळे लवकर फुटतात आणि पाठीमागचे डोळे हे मुके राहतात. त्यामुळे एक प्रोपोर्शनमध्ये किती ओलांडा ठेवला पाहिजे, किती डोळ्यांची संख्या ठेवली पाहिजे, त्यानुसार ओलांड्याची लांबी ठेवून तुम्ही हे काम करू शकता. त्याचबरोबर मुके ओलांडे असतील तर त्याचं रिन्युएशन करणं, आर्म तयार करणं हे देखील काम तुम्ही केलं तर बाग तुमची मागे फुटे फुटणार नाही. त्याचबरोबर छाटणीपूर्वी एक आठ दहा दिवसाचा पाण्याचा ताण देणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुमच्या बागेत जर उडद्या असेल, milibug असेल तर त्या ठिकाणी सुद्धा नवीन स्प्राऊटवरती उडद्या किंवा milibug हा पानं बनवून टाकतो, त्याची स्प्राउटिंग मोकळी होऊ देत नाही. त्याच्या स्प्राउटिंगच्या बुडाशीच तिथं milibug चा अटॅक असेल तर ते पानं रोगग्रस्त होतात आणि एकसारखी स्प्राउटिंग व्हायला तिथे अडचण येते. त्यासाठी उडद्या आणि milibug चा देखील बंदोबस्त करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ह्या काही सोप्या टिप्स होत्या, याचा जर तुम्ही फायदा करून घेतला, व्यवस्थित मल्चिंग करून घेतली, मल्चिंग म्हणजे झाडाचा इशी आहे त्याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ केला आहे, तर एक मल्चिंग जरी केलं आणि एक चांगलं इरिगेशन जर भरपूर प्रमाणात दिलं, त्याचबरोबर नायट्रोजनचे डोसेस तुम्ही वाढवले, त्याच्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस असतील, कॅल्शियम नायट्रेट असतील किंवा युरियाचे डोस असतील, हे सुद्धा तुम्हाला पाच ते दहा किलो दोन वेळेस छाटणी केल्यानंतर द्यायची आहे. तर अशा पद्धतीनं नायट्रोजनचे डोस वाढवून, प्रॉपर न्यूट्रिशन मॅनेजमेंट करून, प्रॉपर इरिगेशन मॅनेजमेंट करून तुम्ही तुमची बाग एकसारखी स्प्राउटिंग करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि चांगली घट निर्मिती हा जो एप्रिलमधला एक आपला मुद्दा आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे की खरड छाटणीनंतर आपल्याला एकसारखी स्प्राउटिंग होणं, त्याचबरोबर चांगली सूक्ष्म घट निर्मिती, वेलीमध्ये चांगलं स्टोरेज होणं आणि आपली बाग रोग आणि कीडमुक्त ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी एकसारखी बाग फुटणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. तर हा अतिशय चांगला व्हिडिओ आहे आणि हा इतर मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तुम्ही अद्यापही Grape Master app download केलं नसेल तर डाउनलोड करा. तुमच्या बागेची खरड छाटणीची तारीख तुम्ही नक्की टाका आणि संपूर्ण शेड्यूल, हवामानाचा अंदाज आणि तुमच्या बागेतील अडचणी ह्या आम्हाला तुम्ही सांगू शकता आणि त्याच्यावरती एक तासाच्या आत उत्तर तुम्ही मिळवू शकता. पूर्ण शेड्यूल मिळण्यासाठी तुम्ही आजच Grape Master app download करा आणि आपल्या बागेची छाटणी तारीख टाकायला विसरू नका. धन्यवाद.